सकल मराठा समाजाच्या वतीनं माळशिरस तालुक्यामध्ये जनजागृती विचार विनिमय दौऱ्याच्या निमित्तानं माळशिरस तालुक्यातील सर्व समाज बांधव आज निमगाव या ठिकाणी माझ्या निवासस्थानी आलेले आहेत. या ठिकाणी सर्वांना स्नेहभोजनाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर या स्नेहभोजनाच्या निमित्तानं माळशिरस तालुक्यात फिरत असताना या मराठा समाजावर प्रेम करणारे आमचे दलित बांधव आहेत, चाचा मुस्लिम बांधव आहेत, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन मुस्लिम बांधव असतील, आमचे राजू निकाळजे साहेब दलित बांधव असतील, हे सगळे बांधव या ठिकाणी गुन्ह्या गोविंदानं तालुक्यामध्ये फिरत आहेत व मराठा समाजाची आरक्षणाची भूमिका मांडत आहेत.
सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही गरजवंत गरीब मराठा व बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि पुढील लढा जिवंत राहावा यासाठी कुठल्याही पक्षाचं आम्हाला आणि कुठल्याही नेत्याचं न घेणं देणं, त्याच्यामुळे आम्ही मराठा आरक्षण चळवळ मजबूत राखण्यासाठी आम्ही समाजाचं काम करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक मराठा समाजाच्या बांधवापर्यंत आम्ही सर्वजण भेट पोचत आहोत. एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज मराठा जागर म्हणजे मराठ्यांना सांगायसाठी घरोघरी दारोदारी गाव भेटी चालू आहेत. आणि आज बघा हे ठेसा आहे आणि मटकीची अं, भाजी आहे, इकडे कांदा आहे. हे असं एकदम सुंदर जेवण. आज वर चिंच आहे, त्या चिंचचं झाड एकदम गार सावली आहे आणि खरंच एवढा आनंद वाटतोय म्हणजे सगळा मराठा समाज जेवतोय, बहुजन समाज जेवतोय, माझा मुस्लिम बांधव जेवतोय, दलित बांधव जेवतोय ताटाला ताट लावून. म्हणजे एवढा आनंद आहे खरंच. हे म्हणजे खरंच प्रेम आहे मराठ्यांचं आणि आमच्या सगळ्यांचं एकामेकावर. आणि ही जागृत करण्याकरता आम्ही फिरतोय आणि या सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी जागृत व्हावं आणि समाजाविषयी काम करावं एवढं मी तुम या चॅनल मार्फत सांगतोय आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
सर्वांना मानाचा जय शिवराय. माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर येथील सकल मराठा समाज ज्याची माळशिरस तालुक्याची कमिटी आहे, त्या संदर्भात माळशिरस विधानसभा मतदारसंघातील काय त्या भूमिका मराठा आरक्षणासंदर्भ आणि काही लोक चुकीच्या पद्धतीनं भूमिका घेऊन समाज समाजाचा अन्याय आणि तेढ निर्माण करते ती, त्याच्यासाठी विचारविनिमय म्हणून आम्ही माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये मराठा आरक्षण अ, कमिटी व बहुजन समाज व सर्व समाज मिळून आम्ही तालुक्यात बैठकीचं नियोजन करतोय गावोगावी. तालुका मराठा आरक्षण कमिटी.
मला आज या ठिकाणी फार आनंद वाटतो. या सर्वधर्मीय समभाव असा एक विषय, जसे आपल्या भारत देशाची जी प्रतिज्ञा आहे, भारत मेरा देश है, सभी भारतीय मेरे भाई और बहन है, अशी एकता या ठिकाणी आम्हाला आज सगळी दिसून आली आहे. आणि आम्हाला <clears throat> आरक्षण मिळण्यासाठी आम्ही सर्व समाज एक ठिकाणी आलेलो आहोत आणि जरांगे साहेबांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जरांगे साहेबांना माझा सलाम आहे. मी त्यांना सलाम ठोकतो. शेर दिल जैसे हो लोग तो भारत में ऐसे हो, सब लोगों के लिए लड़ते रहे, अमर रहे, वही वीर होते हैं.
वा
जैसे सोलापुर जिले के चार हुतात्मे का नाम है, किशन सरडा, मदनलाल धिंगरा, कुर्बान हुसैन, ऐसे अपने भारत देश के लिए जिए हैं. ऐसे सब हम मिलके जो अच्छा काम कर रहा है उसके पीछे हम उनके साथ खड़े रहेंगे.
वा.
आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं हा मराठा समाज कोणाच्या बोकडाचा उसना नाही किंवा कोणी जेवण दिले म्हणून त्याच्या जेवणाला जाऊन उपस्थित राहून आपली त्या ठिकाणी प्रसार करत नाही. स्वतः डबे घेऊन स्वतःच्या स्वखर्चातून इथं ते मराठा मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात जो निर्णय घेईल किंवा जो त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहील त्यांच्या पाठीमागं उभा राहावा असं सांगण्यासाठी, ह्या प्रबोधन करण्यासाठी बाहेर पडले. आपण बघू शकतो किती साध्या पद्धतीने ह्यांचा त्या ठिकाणी जेवणाचा आस्वाद ते घेताना दिसत आहेत आपल्याला. ही खरं तर मराठा समाजाची एक घालून दिलेली शिस्त आणि लोकांचं असणारं मराठा समाजावरचं प्रेम हे त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.